जहा मंगलम पुंडरीकाक्षे मंगलाय तनोहरी. नरसापूर येथे सामुदायिक विवाहानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग आज माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. बऱ्याचशा वेळेस 1, 2, 3 वेळेस ज्या वेळेस आलो त्यावेळेस कीर्तनाच्या माध्यमातूनच आलो. त्यावेळेचं नरसापूर आणि आजचं नरसापूर जमीन आसमानचा फरक आहे. वा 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 वा, द्यावे तेवढे धन्यवाद. मी या विवाहाप्रसंगी वधूवरांना फक्त एवढीच विनंती करील, तुमच्या कोण देशाची, धर्माची आणि तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा, मायबापांची सेवा भगवान परमात्मा चांगली करून घेऊ. आणि पहिलं द्यावे तेवढे धन्यवाद. वेळेत तुम्ही लग्न लावलं बरं, एकदम वेळेत, नाही तर काही काही लग्न 12चे असतात आणि लावता 5ला. सीताई साहेबाचा आणि प्रभू रामचंद्राचा विवाह फक्त 60 सेकंद, किती 7 सेकंद लेट झाला होता. 6 महिन्याचा वनवास घडला. आपले 4-4 तास लेट असतात, म्हणजे लग्न झाल्यापासून आपल्या जीवनात वनवासच असतो. <laughs> म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो आणि वधूवरांना शुभ आशीर्वाद. हॅलो हॅलो, शुभ मंगल सावधान.
सावधान.
तळहाताचा पाळणा, दोन्ही डोळ्याचा अहिना, डबीतील कस्तुरी जशी वागवली मैना, लाडाची लेकबाई हर हुन्नर साजरी, आज माहेर सोडूनी कशी चालली सासरी, जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची सावली, जीव खालीवर हो तो तुला पाठविता राणी, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी, शुभ मंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवोन यावा घरा, गृहोक्ते मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दुष्टा दुष्ट वधूवरा न करणे, दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबला न करणे, कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.